चला आता चोको कोण घ्या ना.
तर तुम्ही बघू शकता आपण आलेलो आहोत. मोठी होळी ही सार्वजनिक होळी आहे आमच्या इथे. इकडे मंदिराचं काम चालू आहे, मी जसं बोलले होते इथं मंदिराचं काम चालू आहे आमच्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता खूप मोठी होळी असते आणि मेन रोडवर आहे ही, बघू शकता तुम्ही रोड. आणि मंदिराचं पण काम होतं चाललेलं आहे आता आमच्या. बघा गणपती मंदिर आहे आणि ही आहे सगळ्यात मोठी होळी. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने कशी होळी बनव करतात सेलिब्रेट ते नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटतोय ते पण नक्की कळवा मला. खूप लेट झालोय आपण कारण की सार्वजनिक हो सार्वजनिक होळी आहे.
चला यूट्यूब फॅमिली, बघितलं तुम्ही दरवर्षीप्रमाणे इथे होळी पेटवली जाते. तुमच्याकडे पण अशा मोठ्या होळी पेटवल्या जात असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा.
म्यूट करा, एक मिनिट. तुम्ही बघू शकता स्वराज विराज आईस्क्रीम घेण्यासाठी हट्ट करत होते, तर हा भाऊजी चाललेले आईस्क्रीम घेण्यासाठी. इकडे हे आपल्या कॉलनीचा रस्ता
ज्यूस दिला.
नाही. भाऊजी घेत आहे मुलांसाठी चोकोबार घेतले आहेत, दोन आलेले आहेत म्हणजे भाऊजी. तर बघा तुम्ही हा पूर्ण रोड रात्री कसं वाटतोय. ही आपली कॉलनी हा, इकडे रस्ता आहे, त्याचं बोर्ड जरा खूप इथे खूप ट्रॅफिक जाम होतं, त्यामुळे काही लक्षातच येत नाही दिवसा. गर्दी पण खूप आहे. चला
अरे कुठं राय?
बघा मस्त वाटतंय वातावरण. उन्हाळ्यामध्ये आम्ही रात्री फिरतो बरं का इकडे छत्रपती शिवाजी महाराज चौक. चला तर थांबूया आपण.
जय जिजाऊ, जय शिवराय. हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात? I hope सगळे ठीक असाल. हॅपी होली सगळ्यांना, होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज पुरणपोळीचा स्वयंपाक आहे, पुरणपोळीचं जेवण आहे आज स्वयंपाकघरात. चला तर वैष्णवी, बघा काय मस्त वास येतोय आज पुरणपोळीचा. हाय वैष्णवी, झाला का स्वयंपाक?
हाय नमस्कार, जय जिजाऊ जय शिवराय सर्वांना. होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी घामाघूम झालेली स्वयंपाक करून, कारण की मी म्हणजे हळूहळू जवळपास दोन वाजेपासून स्वयंपाक करते. तर फायनली होत आलाय, तुम्ही बघू शकता. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी आणखी भजे बाकी भजे काढायचे राहिलेले. आणि ही आमटी आमटी पण झालेली आहे आपली. याच्यामध्ये गुळवणी आहे. हे ना बिना दुधाचं आहे, ते दूध मला आवडत नाही त्यामुळे ते मला आहे. हे दुधाचं यांना बाकीच्यांना. याच्यामध्ये पुरणपोळ्या केलेल्या आहे आणि नैवेद्य भरून ठेवलेले आहे मी. नैवेद्य वगैरे दाखवायचं. आणि तसंच तुम्हाला दाखवते आज आमच्याकडे इतकं छान मस्त वातावरण झालेलं आहे. असं तुम्ही इतकं छान प्रसन्न वाटतंय आज, खूप छान. बघा तुम्ही आज आमच्या कॉलनीमध्ये सगळ्यांनी म्हणजे सडे वगैरे खूप छान, म्हणजे एरवी दररोजच असतं बरं का सगळ्यांचं, पण आज सगळ्यांनीच हे केलेलं आहे. दाखवते मी तुम्हाला सग. हे बघा पूर्ण कॉलनीमध्ये असं हे इकडे यांचं हे मी आपलं केलेलं आहे. इथपर्यंत आपलं आहे बरं का, त्या पायरीपर्यंत आपली रांगोळी आजची मुलांनी पुसलेली आहे. बघा तुम्ही पूर्ण कॉलनीमध्ये खूप छान वाटतंय आज.
चला तर भजे काढायचं काम चालू झालेलं आहे.
तुमच्याकडे कशा पद्धतीने म्हणजे होळी हे करतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि होळी आपण पेटवणार नाही आहोत, कारण की घरी पेटवतात आपल्या गावाकडे, त्यामुळे नाही पेटवत आम्ही होळी. फक्त जे शेजारचे त्यांच्या होळीला नैवेद्य वगैरे तिथं दाखवू. आणि इथं जवळच खूप मोठं मंदिर आहे, गणपती मंदिर ना, तर तिथे नैवेद्य दाखवून येतील तुमचे भाऊजी आता, कारण की ते साहित्यच भेटतच नाही. आम्ही पूर्ण चक्कर मारून आलो. ते असतं वाटतं विकायला येतं बरं का, पण ते खूप सकाळी आलेलं असतं आणि आता बघितलं आम्ही तर नाही भेटत आहे. त्यामुळे काय करता आता. आणि ते गौऱ्या वगैरे त्यावरच होळी पेटवल्या जाते ना, तसं कसं पेपर नाही त्याने नको वाटतंय. तर बघू काय काय होतं काय काय नाही, नक्की पुढे तुम्ही बघत राहा कसं ॲडजस्ट होतं किंवा भेटलं सामान तर आपण पण हे करू. चला तोपर्यंत
चालू आहे बरं का.
चला. ते बघा, तर आज आमची होळीची पूजा झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये कळवा. विराज आता चला बाहेरून, विराजचं काम बघा बरं का, किती हुशार आहे, किती म्हणजे जिथल्या तिथं लागतं त्याला. सांडण बाळ नको, मी ठेवते ना, जिथल्या तिथं सगळ्या वस्तू लागतात त्याला. बघू शकता लगेच ठेवून द्यायला गेला बरं का. आणि एक हाय नुसती टी व्ही. व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Thank you so much.